नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य स्मारकाचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मुंबईत भूमिपूजन. मुंबईतल्या महत्त्वाच्या विविध मेट्रो आणि रेल्वे प्रकल्पांचंही पंतप्रधानांनी केलं भूमिपूजन. रयतेचा राजा म्हणून शिवाजी महाराजांनी केलेलं कार्य थोर असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. भावी काळ बेईमान लोकांसाठी त्रासदायक ठरणार असल्याचा पंतप्रधानांचा इशारा. विकास हाच केंद्रबिंदू ठेवून सर्वसामान्यांच्या हितासाठी कार्य करण्याची पंतप्रधानांची ग्वाही. रायगड जिल्ह्यात पाताळगंगा इथं सेबीच्या शैक्षणिक संकुलाचं पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन. राष्ट्रहितासाठी कठोर आणि अप्रिय निर्णय घेणं अपरिहार्य असल्याचं पंतप्रधानांचं मत. पुण्यातही महत्वाकांक्षी मेट्रो रेल्वे प्रकल्पाचं पंतप्रधानांच्या हस्ते भूमिपूजन. काँग्रेसनं याच प्रकल्पाचं काल केलेलं भूमिपूजन हास्यास्पद असल्याची मुख्यमंत्र्यांची टीका. आणि अनोख्या शैलीनं आपली वेगळी ओळख निर्माण करणारे ज्येष्ठ साहित्यिक वामन होवाळ अनंतात विलीन. भारतीयांची अस्मिता आणि त्यांचा अभिमान जागा करून परकीयांची नृशंस आक्रमणं अतिशय चिवटपणानं परतवून लावून हिंदवी स्वराज्याची स्थापना करणारे छत्रपती शिवाजी महाराज हा आपल्या सगळ्यांचाच प्रेरणास्रोत आहेत. जगभरात अनेक राजे आणि सम्राट होऊन गेले, पण महाराजांनी मात्र कधीही अन्यायानं कुणाचीही भूमी बळकावली नाही. त्यांचा लढा होता तो आपली भूमी मुक्त करण्याचा. हे राष्ट्र माझं आहे, ही भूमी माझी आहे आणि तिला पारतंत्र्यातून मुक्त करण्यासाठी शक्य ते सगळे प्रयत्न मला केले पाहिजेत, ही भावना महाराजांनी सर्वसामान्यांच्या मनात निर्माण केली. त्यांचं हे वेगळेपणच त्यांना महापुरुषाचं स्थान मिळवून देतं. आता समस्त जगाला आकर्षित करेल असं एक भव्य दिव्य स्मारक मुंबईच्या समुद्रात उभं राहणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज या आंतरराष्ट्रीय शिवस्मारकाचं भूमिपूजन करण्यात आलं. त्याचाच हा वृत्तांत.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या धगधगत्या इतिहासाची साक्ष देणाऱ्या शिवाजी महाराजांच्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या स्मारकाचं भूमिपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालं. राज्यातल्या गड किल्ल्यांवरची मृदा आणि नद्यांचं पाणी आणलेले कलश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंतप्रधानांच्या हाती सोपवले. त्यानंतर गिरगाव चौपाटीवरून होवरक्राफ्टने पंतप्रधान स्मारकाच्या ठिकाणी पोहोचले. राज्यपाल चे विद्यासागर राव, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, खासदार संभाजीराजे आणि उदयनराजे भोसले पंतप्रधानांबरोबर उपस्थित होते. राजभवनापासून दीड किलोमीटर अंतरावर असणाऱ्या नियोजित स्मारकाच्या जागी होवरक्राफ्टनं जाऊन पंतप्रधानांनी जलपूजन आणि भूमिपूजन केलं. समुद्रात तात्पुरत्या स्वरूपात उभारण्यात आलेल्या स्मारकाच्या तरंगत्या मेघडंबरीला प्रदक्षिणाही घालण्यात आल्या. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक देश विदेशातल्या पर्यटकांसाठी आकर्षण केंद्र ठरणार आहे. राजभवन लगतच्या समुद्रात सव्वा किलोमीटर अंतरावरील सुमारे पंधरा हेक्टर इतक्या आकाराच्या खडकावर छत्रपती शिवाजी महाराजांचं हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक उभारण्यात येईल. या स्मारकाचं काम दोन टप्प्यात होणार असून पहिल्या टप्प्याचं काम दोन हजार एकोणीस पूर्वी पूर्ण करण्यात येणार आहे. या आंतरराष्ट्रीय स्मारकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा दोनशे दहा मीटर उंचीचा पुतळा हे विशेष आकर्षण असेल. त्याशिवाय महाराजांच्या जन्मापासून ते राज्याभिषेकापर्यंतचे प्रसंग दाखवणारे देखावे आणि कला संग्रहालयही या स्मारकात असेल. तुळजाभवानी देवीचं मंदिर, ग्रंथालय, मत्स्यालय, उद्यान, रुग्णालय, light and sound show, amphitheatre, सिनेमागृह यासह जलदुर्गाशी साधर्म्य असणारी तटबंदी हे या स्मारकाचं वैशिष्ट्य असेल. या स्मारकाच्या भूमिपूजनानं शिवप्रेमी जनतेत आनंदाचं वातावरण आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज शिवस्मारकासह मुंबईतल्या मेट्रो तसंच रेल्वेच्या पुढच्या टप्प्याच्या प्रकल्पाचं भूमिपूजन केलं. याप्रसंगी राज्यपाल चे विद्यासागर राव, केंद्र तसंच राज्यातले मंत्री आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराजांना मी मानाचा मुजरा करतो.
छत्रपती शिवाजी महाराजांना मराठीतून मानवंदना देत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शिवरायांच्या कार्यकर्तृत्वाला उजाळा दिला. सुशासन आणि सुप्रशासनाची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या शिवाजी महाराजांसारखं संघर्षदायी बहुआयामी व्यक्तिमत्व जगाच्या इतिहासात पुन्हा होणे नाही, असं पंतप्रधान म्हणाले. शिवस्मारकाच्या भूमिपूजनानंतर वांद्रा कुर्ला संकुलात मुंबईतल्या मेट्रो दोन बी, मेट्रो चार, Mumbai trans harbour link, Kurla Vakola उन्नत मार्ग, कलानगर उड्डाणपूल तसंच एम यू टी पी म्हणजेच मुंबई नागरी परिवहन प्रकल्प तीनचं भूमिपूजनही आज पंतप्रधानांनी केलं. त्यावेळी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते.
जिन्होंने सुशासन और प्रशासन हिंदुस्तान के इतिहास में एक नवीन अध्याय लिखा था और अपने योग्यता और क्षमता के आधार पर किया था और संकटों के बीच किया था, संघर्षमय जीवन के रहते हुए किया था। शायद इतिहास में, विश्व के इतिहास में ऐसा व्यक्तित्व असंभव है कि जिसने लगातार संघर्ष के बीच में सुशासन की उत्तम परंपरा को मजबूत बनाया हो।
पर्यटकांना आकर्षित करण्याची ताकद भारतात आहे. गड किल्ल्यांवर साहसी पर्यटनाला वाव आहे, त्यामुळे किल्ले पर्यटनाची सुरुवात करणार असल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. आपलं सरकार विकासाला केंद्रबिंदू ठेवून गरिबांच्या कल्याणासाठी झटत आहे, असं त्यांनी सांगितलं. विमुद्रीकरणाच्या पन्नास दिवसांनंतर इमानदार लोकांचा त्रास कमी होईल आणि बेईमान लोकांचा त्रास वाढेल असं सांगत काळा पैसा आणि भ्रष्टाचार यांच्या विरोधातली लढाई जिंकत नाही तोपर्यंत सुरूच राहील असं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श ठेवूनच राज्यकारभार चालवणार असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावेळी म्हणाले. या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या स्मारकातून सर्वच क्षेत्रांना प्रेरणा मिळेल असंही त्यांनी सांगितलं.
या स्मारकाच्या माध्यमातून प्रत्येक व्यक्तीला प्रेरणा मिळेल, प्रत्येक व्यक्तीला जीवनामध्ये काही ना काही करण्याची इच्छा होईल आणि महाराजांच्या जीवनातल्या वेगवेगळ्या गोष्टीतनं आम्हाला देखील प्रशासनाची प्रेरणा मिळेल असा प्रयत्न आम्ही या माध्यमातून करतो आहोत.
केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी नरेंद्र मोदी हे सर्वात मोठे शिवभक्त असल्याचं सांगत राज्यात येत्या काळात तीन लाख कोटी रुपयांचे रस्ते बांधणार असल्याचंही सांगितलं.
परंतु महाराष्ट्रामध्ये तीन लाख कोटी रुपयापेक्षा जास्त मंदिर, जास्त रस्ते आम्ही महाराष्ट्रात पाच वर्षात माननीय मोदींच्या नेतृत्वाखाली बांधल्याशिवाय राहणार नाही.
मुंबईच्या विकासासाठी केंद्र सरकार कटिबद्ध असून मुंबईतल्या वाहतूक व्यवस्थेसाठी गेल्या दोन वर्षात चार हजार कोटी रुपयांची गुंतवणूक केली असल्याचं रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांनी सांगितलं.
या राज्यामध्ये रेल्वेमधून जेवढे पैसे मिळायचे त्यामध्ये गेल्या अडीच वर्षात पंतप्रधानांनी रेल्वेला जे महत्त्व दिलं त्यामुळे जवळजवळ तिप्पट जास्त गुंतवणूक महाराष्ट्राच्या रेल्वे प्रकल्पामध्ये केवळ गेल्या अडीच वर्षात आपण केली. आज त्रेपन्न हजार कोटी रुपयाचे विविध प्रकल्प महाराष्ट्र राज्यासाठी रेल्वे मार्फत राबवले जात आहेत.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी हे स्मारक सिंधुदुर्गासारखं बांधायला हवं असं सांगतानाच राज्याचे किल्ले पुरातत्व खात्याकडून मुक्त करायला हवेत अशी मागणी केली.
आणि जसे आज आपण स्मारक उभं करतो आहोत, तशीच मी आज माननीय पंतप्रधानांना विनंती करतोय की मोदीजी, एक ही काम आप करिये कृपा कर कर आमच्या महाराजांचे गड किल्ले जे दिल्लीच्या पुरातत्व खात्याच्या वेढ्यामध्ये आहेत ते आम्हाला मोकळे करून द्या.
सर्वंकष विकासासाठी केवळ लोकानुनय करणारे निर्णय न घेण्याचा निर्धार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज रायगड जिल्ह्यातल्या पाताळगंगा इथं बोलताना व्यक्त केला. सेबीच्या शैक्षणिक संकुलाचं उद्घाटन करताना ते बोलत होते.
कठीण आणि धाडसी निर्णय घ्यायला कचरणार नाही असं सांगत प्रभावी आर्थिक धोरणं राबवून याच पिढीत भारताला विकसित राष्ट्र करण्याचं आपलं उद्दिष्ट आहे, त्यासाठी सर्वांचं सहकार्य आवश्यक आहे असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. रायगड जिल्ह्यातल्या पाताळगंगा इथं सेबीच्या राष्ट्रीय प्रतिभूती बाजार संस्थेच्या शैक्षणिक संकुलाचं उद्घाटन नरेंद्र मोदींनी केलं, त्यावेळी ते बोलत होते. विमुद्रीकरणामुळे अर्थव्यवस्थेला खीळ बसेल अशी टीका काही जणांकडून होते आहे, मात्र हा राष्ट्रहिताचाच निर्णय असून भविष्यात याचे सकारात्मक परिणाम दिसतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. जागतिक मंदीच्या वातावरणात सर्वात वेगानं घोडदौड करणारी भारताची अर्थव्यवस्था असून जगात भारतीय अर्थव्यवस्था ताऱ्याप्रमाणे लखलखत आहे असंही त्यांनी सांगितलं. राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकार सत्तेत आल्यानंतर अर्थव्यवस्थेतल्या परिवर्तनाच्या दृष्टीनं अनेक पावलं उचलली गेली, त्यामुळेच कमालीची वाढलेली वित्तीय तसंच चालू खात्यातली तूट आणि महागाई कमी झाली. उद्योग सुलभ वातावरणामुळे थेट परदेशी गुंतवणूक वाढली असं सांगत वस्तू आणि सेवा कर लागू झाल्यानंतर अर्थव्यवस्थेला अधिक चालना मिळेल, त्याचप्रमाणे यंदापासून अर्थसंकल्प लवकर सादर केल्यामुळे उत्पादकता वाढेल अशी अपेक्षाही पंतप्रधानांनी यावेळी व्यक्त केली. भारताच्या परिवर्तनीय आधुनिक अर्थव्यवस्थेत वित्तीय बाजारांचं योगदान महत्त्वाचं असल्याचं सांगत वित्तीय बाजार कौशल्य विकासासाठीही आवश्यक असल्याचं पंतप्रधान म्हणाले. या उद्घाटन समारंभाला केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली, वित्त राज्यमंत्री अर्जुन मेघवाल, राज्यपाल चे विद्यासागर राव, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच सेबीचे अध्यक्ष वाय के सिन्हा उपस्थित होते.
आर्थिक साक्षरतेसाठी या शैक्षणिक संकुलाची निश्चितच मदत होईल असा विश्वास जेटली यांनी व्यक्त केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या समारंभात बोलताना या शैक्षणिक संकुलाचं विद्यापीठात रूपांतर व्हावं यासाठी राज्य सरकार सर्वतोपरी मदत करेल, तसंच याबाबतचा कायदा येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात संमत करण्यात येईल असं आश्वासन दिलं. सत्तर एकरहून जास्त परिसरात हे शैक्षणिक संकुल पसरलं असून चारशे कोटी रुपयांची गुंतवणूक करण्यात आली आहे. पाच हजार लोक प्रशिक्षण घेऊ शकतात इतकी या शैक्षणिक संकुलाची क्षमता आहे. यामुळे राष्ट्रीय प्रतिभूती बाजार संस्थेची व्याप्ती वाढू शकणार आहे.
देशाच्या गावागावांमध्ये रोजगाराच्या संधी निर्माण करणं आवश्यक आहे. शहरांमध्ये ज्या सोयीसुविधा उपलब्ध असतात त्या गावांमध्येही उपलब्ध करून देण्याची गरज असल्याचं मत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज पुण्यात व्यक्त केलं. पुणे मेट्रो रेल्वे प्रकल्पाच्या शिलान्यास कार्यक्रमात ते बोलत होते. पिंपरी चिंचवड ते स्वारगेट, वनाज ते रामवाडी अशा दोन टप्प्यात हा प्रकल्प पूर्ण होणार आहे. लोकांच्या जीवनात दर्जात्मक बदल घडवून आणणं हे आमचं ध्येय असून त्यासाठी चाकोरी बाहेर जाऊन आम्ही काम करू असं सांगून पंतप्रधान म्हणाले की आम्ही जाहीर केलेले प्रकल्प नियोजित वेळेत पूर्ण करण्यावर भर देणार आहोत. आधीच्या सरकारनं प्रचंड निष्क्रियता दाखवल्यानं बरीच कामं आता मलाच करावी लागणार असंही ते म्हणाले.
पुणे में मेट्रो का ये प्रकल्प, यहां के लोगों की नाराजगी बहुत स्वाभाविक है. अगर यही काम बहुत पहले हुआ होता, कम खर्चे में हुआ होता, इतने साल तक जो परेशानी हुई वो न होती. लेकिन देर आए दुरुस्त आए.
नोटाबंदीच्या निर्णयामुळे सर्वसामान्य माणसाची ताकद वाढली असून भ्रष्टाचारांचे धाबे दणाणले आहेत. बेईमान लोकांनी अजूनही जागं व्हावं आणि सन्मानानं असं आवाहन पंतप्रधानांनी यावेळी केलं.
संसद में बैठे थे जिन्होंने इतना बड़ा महत्वपूर्ण निर्णय किया, अगर उस सरकार ने लागू किया होता तो आज बेनामी संपत्ति के नाम पे जो देश में पाप पड़ा बढ़ा है वो बढ़ता क्या? अगर समय पर देश में बीमारियों का उपचार किया होता तो आज मुझे ऐसे कठोर कदम नहीं उठाने पड़ते.
कालच या प्रकल्पाचं काँग्रेसनं केलेलं भूमिपूजन केवळ हास्यास्पद असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. यापुढे लोक काँग्रेसला कुठल्याही प्रकल्पाचं अधिकृत भूमिपूजन करण्याची संधी देणार नाहीत, त्यामुळे काँग्रेसनं केलेल्या भूमिपूजनाला काहीच अर्थ नाही असं त्यांनी सांगितलं.
भारताला थोर संतांची प्रदीर्घ परंपरा लाभली असून सतत प्रवाही असलेली ज्ञानगंगा हे या देशाचं वैशिष्ट्य आहे. म्हणूनच भारताला विश्वमांगल्याचं केंद्र बनवा असं आवाहन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी आज नागपुरात केलं. रेशीमबाग मैदानात विश्वमांगल्य सभेद्वारे आयोजित करण्यात आलेल्या संत आणि लष्करी सेना यांच्या प्रेरणा संगम या कार्यक्रमात ते बोलत होते. आपल्या शास्त्रांमध्ये संत आणि सैनिकांचा दर्जा एकच मानला गेला आहे. सैनिक लढता लढता वीरगती प्राप्त करतो, तर संत आध्यात्मिक मार्गाने जाऊन आपलं ध्येय साध्य करतात असं ते म्हणाले. शस्त्र आणि शास्त्र यांचा योग्य तो उपयोग करूनच आपल्याला वाटचाल करावी लागेल असं मत या कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्योतिष्ठपीठाचे शंकराचार्य जगद्गुरू वासुदेवानंद सरस्वती यांनी यावेळी मांडलं. या कार्यक्रमाला लष्करातले अनेक अधिकारी उपस्थित होते. आज राष्ट्रीय ग्राहक दिन. ग्राहकांना त्यांच्या हक्काची आणि कर्तव्याची माहिती देण्यासाठी देशभरात हा दिवस साजरा केला जातो. या दिनानिमित्तानं सोलापूर जिल्हा प्रशासनानं ग्राहक मेळाव्याचं आयोजन केलं होतं. या मेळाव्याचं उद्घाटन अप्पर जिल्हाधिकारी प्रवीण देवरे आणि ग्राहक न्याय मंचाचे अध्यक्ष प्रकाश जाधव यांच्या हस्ते झालं. ग्राहकांना त्यांच्या हक्काची आणि कर्तव्याची जाणीव व्हावी यासाठी यावेळी विविध शासकीय कार्यालयांनी पोस्टर प्रदर्शनही भरवलं होतं. ग्राहक चळवळ गतिमान करण्याचा यावेळी सत्कार करण्यात आला. ख्रिस्ती बांधवांचा सर्वात मोठा सण नाताळ. येशू ख्रिस्ताचा हा जन्मदिवस आज मध्यरात्रीपासून जगभरात साजरा होणार आहे. देशातही नाताळ सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यासाठी तयारी पूर्ण झाली आहे. देशभरात सर्व चर्चना दिव्यांची रोषणाई आणि आरास करून सजवण्यात आलं आहे. अनेक ठिकाणी शाळांमध्येही लहान मुलांसह नाताळ साजरा होत आहे. मुंबईतही सांताक्रूज वाकुला चर्च ते कलिना चर्च ख्रिस्ती बांधवांनी नाताळनिमित्त शोभायात्रा काढली होती. यानंतर गीत संगीताच्या कार्यक्रमाचं आयोजनही करण्यात आलं. नागपुरातही बाजारात विविध ठिकाणी सजावटींचं सामान, ख्रिसमस ट्री, सांताक्लॉजचे मुखवटे आणि कपडे यांची खरेदी करायला नागरिकांची गर्दी दिसून येत आहे. आज मध्यरात्री शहरातील सर्व ख्रिस्ती बांधव चर्चमध्ये एकत्र जमून सामूहिक प्रार्थना करतील.
दलित साहित्याला वेगळी उंची देणारे ज्येष्ठ मराठी साहित्यिक आणि आंबेडकरी विचारवंत वामन होवाळ यांच्या पार्थिवावर आज संध्याकाळी मुंबईत विक्रोळी इथल्या स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. होवाळ यांचं काल मुंबईत राहत्या घरी हृदयविकारानं निधन झालं. अंत्यसंस्काराच्या वेळी केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले, भालचंद्र मुणगेकर तसंच माजी राज्यमंत्री दयानंद म्हस्के उपस्थित होते. बेनवाड, येळकोट, वारसदार, वाटा आडवाटा आणि ऑडिट हे कथासंग्रह, नाम्या म्हणे मी उपाशी, आधेलीचं भांडण आणि जपून पेरा बेणं ही लोकनाट्य, तर आमची कविता हा काव्यसंग्रह ही त्यांची साहित्य संपदा. याबरोबरच अनेक मासिकांमधून त्यांच्या सुमारे चारशे कथा प्रसिद्ध झाल्या आहेत. यापैकी अनेक कथांचे विविध भाषांमध्ये अनुवादही करण्यात आले आहेत. आंबेडकरी साहित्य चळवळीत सक्रिय सहभाग घेतलेल्या होवाळ यांनी राज्यस्तरीय साहित्य संमेलनाचं अध्यक्षपदही भूषवलं होतं. होवाळ यांच्या निधनानं परिवर्तनवादी साहित्य चळवळीची मोठी हानी झाली अशा शब्दात केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी आपली शोकभावना व्यक्त केली आहे. हवामान. मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय घट झाली आहे. राज्याच्या उर्वरित भागात किमान तापमान सरासरीच्या जवळपास होतं. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल एकतीस किमान सोळा, नागपूर एकतीस आणि नऊ, पुणे चौतीस आणि नऊ, औरंगाबाद तेहतीस आणि दहा, नाशिक तेहतीस आणि नऊ, कोल्हापूर एकतीस आणि तेरा, रत्नागिरी तेहतीस आणि सोळा, सोलापूर चौतीस आणि अकरा आणि अमरावती कमाल तीस आणि किमान अकरा अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य स्मारकाचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मुंबईत भूमिपूजन. मुंबईतल्या महत्त्वाच्या विविध मेट्रो आणि रेल्वे प्रकल्पांचंही पंतप्रधानांनी केलं भूमिपूजन. रयतेचा राजा म्हणून शिवाजी महाराजांनी केलेलं कार्य थोर असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. भावी काळ बेईमान लोकांसाठी त्रासदायक ठरणार असल्याचा पंतप्रधानांचा इशारा.
विकास हाच केंद्रबिंदू ठेवून सर्वसामान्यांच्या हितासाठी कार्य करण्याची पंतप्रधानांची ग्वाही. रायगड जिल्ह्यात पाताळगंगा इथं सेबीच्या शैक्षणिक संकुलाचं पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन. राष्ट्रहितासाठी कठोर आणि अप्रिय निर्णय घेणं अपरिहार्य असल्याचं पंतप्रधानांचं मत. पुण्यातही महत्वाकांक्षी मेट्रो रेल्वे प्रकल्पाचं पंतप्रधानांच्या हस्ते भूमिपूजन. काँग्रेसनं याच प्रकल्पाचं काल केलेलं भूमिपूजन हास्यास्पद असल्याची मुख्यमंत्र्यांची टीका. आणि अनोख्या शैलीनं आपली वेगळी ओळख निर्माण करणारे ज्येष्ठ साहित्यिक वामन होवाळ अनंतात विलीन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूयात उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.